नमस्कार, मी डॉक्टर प्रणव, Deshpande Ayurvedमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. वसंत ऋतूमधलं एक मुख्य कर्म आणि संपूर्ण शरीराचं डिटॉक्सिफिकेशन करण्यातली महत्त्वाची पद्धत म्हणजेच वमन पंचकर्म. वमन म्हणजे उलटीचं औषध. आयुर्वेदाने शरीर शुद्धीसाठी किंवा दोषांचं निवारण करण्यासाठी आणि आपल्या प्रकृतीचं स्वास्थ्य राखण्यासाठी पंचकर्माची योजना सांगून ठेवलेली आहे. तर त्या पंचकर्मामध्ये जी 5 कर्म आहेत, वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण, त्या सगळ्यांमधलं मुख्य कर्म म्हणजे वमन. म्हणजेच एखाद्या वेळेला आपल्याला आपण बाहेर काहीतरी खाल्लेलं असतं आणि ते अन्न पचत नाही आणि आपल्याला मळमळल्यासारखं होतं किंवा काहीतरी अस्वस्थपणा जाणवू लागतो आणि त्यानंतर उलटी होते, किंवा मिठाचं पाणी पिलं जातं बऱ्याच वेळेला आणि त्यानंतर उलटी केली जाते, किंवा घशात बोटं घालून उलटी केली जाते आणि जो अस्वस्थपणा आहे किंवा जो त्रास आहे तो कमी वाटतो. तर हे करणं म्हणजे फक्त वमन नाही, तर वमन करण्यासाठी आयुर्वेदाने सांगितलेले काही नियम आहेत, तर ते पाळावे लागतात. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा पाचन, मग स्नेहन, मग स्वेदन, मग मुख्य कर्म आणि त्यानंतर पश्चात कर्म, म्हणजेच पूर्वकर्म, प्रधान कर्म आणि पश्चात कर्म. या पद्धतीनं जर आपण गेलो तर वमन नावाचं जे पंचकर्म आहे, जी शरीरशुद्धी होणार आहे ती चांगल्या पद्धतीनं होणार आहे. आपण बऱ्याच वेळा निसर्गामध्ये बघतो की एखादा कुत्रा असतो किंवा एखादं मांजर असतं, त्यांना ज्या वेळेला अपचन होतं किंवा अस्वस्थपणा जाणवू लागतो त्यावेळेला ते निसर्गामध्ये गवत खातात आणि उलटी करतात आणि उलटी केल्यानंतर त्यांची एनर्जी लेवल वाढलेली असते, त्यांना जो त्रास आहे तो पूर्णपणे कमी झालेला असतो. तर ही जी गोष्ट आहे ती निसर्गाने त्यांना प्रदान केलेली आहे. तसंच आपण मनुष्य प्राणी सुद्धा या गोष्टी करू शकतो. फक्त वैद्यांच्या देखरेखीखाली जर या गोष्टी केल्या तर आपली संपूर्ण शरीरशुद्धी व्हायला चांगला फायदा होतो. वमन पंचकर्म जे आहे ते ऊर्ध्व जत्रुगत रोगांमध्ये चांगलं काम करतं. म्हणजे छाती असेल, आपले लंग्स असतील, डोकं असेल किंवा त्या संबंधी इतर समस्या असतील तर त्याच्यामध्ये ते चांगलं काम करतं. म्हणजे कफाचे आजार ज्या लोकांना आहेत, म्हणजे अस्थम्याचा त्रास आहे, स्प्रे घ्यावा लागतो, वातावरण बदललं की त्रास होतो, नाकातून सतत कफ वाहत असतो किंवा सर्दी कायम होत असते, आंघोळ केली की कंटिन्यू एक 20-25 शिंका येतात किंवा सर्दीचा त्रास जास्त असतो, वातावरण बदललं की सर्दी आणि खोकला होतो, थोडंसं वेगळं काहीतरी खाल्लं की घशामध्ये दुखायला लागतं, सर्दी खोकल्याचा त्रास होतो, डोकं दुखायला लागतं. त्याचबरोबर आम्लपित्तासारखी काही लक्षणं जाणवायला लागतात, म्हणजे छातीत जळजळते, उलटी आल्याची भावना होते, अस्वस्थपणा असतो, पोटाच्या काही तक्रारी असतात, जेव्हा पोट डब्बं होतं, पोट फुगल्यासारखं वाटतं, काही वेळेला पोट दुखत असतं. त्याचबरोबर त्वचेच्या समस्या असतात, कुष्ठरोगासारखे आजार असतात, सोरायसिस सारखा त्वचेवर आलेले पॅचेस असतील, त्वचेवर येणारी खाज असेल, मायग्रेन सारखा त्रास असेल, अशा वेगवेगळ्या आजारांमध्ये आपण वमन हे पंचकर्म करू शकतो. एवढंच काय, ज्या लोकांना प्रचंड डिप्रेशन आलेलं असतं आणि त्या लोकांमध्ये जर आपण हे कर्म केलं तरी सुद्धा त्यांची एनर्जी लेवल वाढलेली असते आणि ती लोक डिप्रेशनमधून बाहेर यायला सुद्धा मदत होते. एवढं महत्त्व या पंचकर्माचं आहे, किंबहुना या वमन पंचकर्माचा. वमन कधी केलं जातं? साधारणपणे वर्षभरामध्ये आपल्याला हे जर त्रास असतील, म्हणजे PCODचा त्रास आहे, आता वर आपण डिस्कस केलेले कफाचे आजार असतील, त्वचा रोग असतील, असे आपल्याला वर्षभर आजार त्रास देत असतील किंवा त्यावेळेला कुठल्याही ऋतूमध्ये आपण ते कर्म करू शकतो. फक्त त्याची जी शास्त्रांनी सांगितलेली प्रोसिजर आहे ती आपल्याला फॉलो करायला लागते. ज्यांना फक्त शरीर शुद्धी म्हणून पंचकर्म करायचं आहे किंवा वर्षभर येणाऱ्या काळामध्ये कफाचे आजार होऊ नये किंवा आपल्याला जो त्रास आहे तो वर्षभरामध्ये डोकं वर काढू नये असं वाटत असेल, त्यांनी वसंत ऋतूमध्ये हे वमन पंचकर्म करायचे. म्हणजे साधारणपणे झाडाला जेव्हा पालवी फुटते तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या 2-3 महिन्यामध्ये वसंत ऋतूत आपण हे पंचकर्म करू शकतो. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा तुमची प्रकृती कुठली आहे, तुमच्या प्रकृतीनुसार तुमचा अग्नी कसा आहे यानुसार तुम्हाला एक पाचन औषध दिलं जातं. पाचन औषध म्हणजे पोटातली औषधं, काही गोळ्या, चूर्ण अशा स्वरूपात असतात. ते घेतल्यानंतर मग स्नेहन. स्नेहन म्हणजे वमन पंचकर्माचं मुख्य पूर्वकर्म आहे. म्हणजेच पोटामधून तूप घ्यायचं, ते तूप औषधी तूप असेल किंवा साधं गाईचं तूप असेल तर औषधांनी सिद्ध केलेलं तूप जे असतं तर त्याचा जास्त फायदा होतो आणि ते तुमच्या प्रकृतीनुसार बनवलं जातं. त्याच्यामध्ये आवळ्याचा रस असतो, बऱ्याच प्रकारची औषधं असतात. या सगळ्यांनी एकत्रित केलेलं तुपाचं जे सेवन आहे तर ते सकाळी सूर्योदयाच्या वेळेला आपण घ्यायचं आहे आणि आपल्या अग्नीनुसार त्याची मात्रा जी आहे ती दररोज वाढवत न्यायची असते. साधारणपणे 5 ते 7 दिवस हे स्नेहन घ्यायचं असतं. संपूर्ण अंगाला मसाज आणि स्टीम बाथ हा घ्यायचा असतो. म्हणजे शरीर आतून पूर्णपणे स्निग्ध करायचं. शाखेमध्ये जे दोष असतात म्हणजेच आपले हात, पाय याच्यामध्ये जे दोष अडकलेले असतात तर ते कोठ्यामध्ये यायला या मसाज टीमनी चांगला फायदा होतो. आणि आपल्या शरीरामध्ये काही लक्षणं जाणवतात, म्हणजे आपलं पोट कसं साफ होतंय, ढेकर कशी येते, हलकेपणा आहे का जडपणा आहे, मोशनमधून तूप पडतंय का, अशा काही लक्षणांनुसार तुम्ही तूप कुठंपर्यंत प्यायचंय आणि तूप पिणं कधी थांबवायचं आहे हे ठरवलं जातं. आणि त्याच्यानंतर मग एक दिवस सकाळी लवकर कफाच्या काळामध्ये वमन पंचकर्म केलं जातं. तर त्याच्यामध्ये काही विशिष्ट औषधांचा काढा असतो, काही औषधांचा पांट असतो, गाईचं दूध किंवा म्हशीचं दूध असतं आणि एखादं चाटण असतं. तुमच्या प्रकृतीनुसार ही औषधं ठरवली जातात आणि त्याचं आकंठ पान केलं किंवा आपल्याला उलटीचे वेग यायला सुरुवात होते. तुमच्या प्रकृतीनुसार तुम्हाला किती उलट्या होतात त्यानुसार हे वमन पंचकर्म जे आहे ते थांबवलं जातं. आणि त्यानंतर मग मिठाचं पाणी वगैरे घेऊन शरीरात चिकटलेला कफ वगैरे जो आहे तो बाहेर काढला जातो. आणि त्यानंतरचं मुख्य कर्म म्हणजे प्रधान कर्म किंवा संसर्जन कर्म असं त्याला म्हणतात. म्हणजे आपला अग्नी जो आहे तो या सगळ्या प्रोसेसमध्ये डिस्टर्ब झालेला असतो आणि त्याला पूर्वपदावर आणण्यासाठी म्हणून अगदी हलक्या अन्नापासून आपण जड अन्नापर्यंत अन्नाचं जे आहे ते सेवन करायचं असतं. म्हणजे त्याच्यामध्ये भाताची पेज असेल, मुगाच्या डाळीचे सूप, मुगाच्या डाळीची खिचडी, ज्वारीची भाकरी, असं आपला अग्नी कसा वाढतोय त्यानुसार आपण आहार्य पदार्थ सेवन करायचे असतात. त्या काळामध्ये बाहेरचं काही खायचं नाही, फार लांब प्रवास करायचा नाही, एसी शक्यतो टाळायचा, ब्रह्मचर्य पाळायचं, असे काही साधे सोपे नियम असतात. साधारण हे 8 ते 10 दिवसामध्ये आपण ह्या पंचकर्माचा फायदा घेऊ शकतो. साधारणपणे 8 ते 10 दिवस या कर्मासाठी लागतात आणि हे कर्म जर व्यवस्थित केलं तर आपण वरती डिस्कस केलेले जे आजार आहेत तर ते पूर्ण वर्षभर आपल्याला होत नाहीत किंवा जो त्रास आपल्याला अगदी 100% असतो तो अगदी 90-95% आपल्याला कमी झालेला दिसतो. vaman हे कर्म जे आहे ते कुणी करावं आणि कुणी करू नये हे शास्त्रांनी सांगितलंय. कुणी करायचं ते आपण बघितलंय. कर्म कुणी करू नये तर ज्यांना हृदयाशी संबंधित काही प्रॉब्लेम्स आहेत, हार्ट अटॅक येऊन गेलेला आहे किंवा हृदयाशी संबंधित इतर काही आजार आहेत, ज्यांचा बीपी अगदी वरच्या बाजूला राहतोय, किंवा वृद्ध लोक असतील, अगदी लहान मुलं असतील, अशा लोकांना आपण vaman panchakarma शक्यतो करत नाही किंवा त्या लोकांनी ते कर्म करू नये. इतर लोकांनी शास्त्रांनी सांगितलेले नियम पाळून त्या त्या ऋतूमध्ये जर व्यवस्थित पंचकर्म केलं तर तुमची शरीरशुद्धी तर होतेच, तुमचा उत्साह वाढायला मदत होते, तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटायला लागतं, तुमची भूक चांगली होते आणि एकूणच तुमचं वेलबिंग जे आहे ते होण्यासाठी या कर्माचा खूप चांगला फायदा होतो. त्यामुळं वसंत ऋतूमध्ये vaman panchakarma नक्की करून घ्या आणि स्वस्थ राहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह आणि एका शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.